योहानचे पहिले पत्र यातून घेतलेले वाचन. येशू हा ख्रिस्त आहे हे जो नाकारतो त्याच्यासारखा कोण लबाड आहे? जो पित्याला व पुत्राला नाकारतो तोच ख्रिस्त विरोधी आहे. जो कोणी पुत्राला नाकारतो त्याला पिता लाभला नाही. जो पुत्राला स्वीकारतो त्याला पिता लाभला आहे. तुमच्याविषयी म्हणावयाचे तर जे तुम्ही प्रारंभापासून ऐकले ते तुम्हामध्ये राहो. जे तुम्ही प्रारंभापासून ऐकले ते जर तुम्हामध्ये राहिले तर तुम्हीही पुत्रामध्ये व पित्यामध्ये राहाल. हे जे अभिवचन त्याने स्वतः आपल्याला दिले आहे तेच सार्वकालिक जीवन होय. तुम्हांस बहकवणाऱ्या लोकांविषयी हे मी तुम्हांस लिहिले आहे. तुम्हांविषयी म्हणावयाचे तर त्याच्याकडून तुमचा जो अभिषेक झाला तो तुम्हांमध्ये राहतो. तेव्हा तुम्हाला कोणी शिकवण्याची गरज नाही. त्याचा अभिषेक जो सत्य आहे, खोटा नाही, तुम्हाला सर्व गोष्टींविषयी जे शिकवतो त्याप्रमाणे व त्याने तुम्हाला शिकवल्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये राहा. तो प्रकट होईल तेव्हा आपल्याला धैर्य असावे आणि त्याच्या येण्याच्या वेळेस त्याच्यापासून लाजेने माघार घ्यावी लागू नये म्हणून आता मुलांनो त्याच्यामध्ये राहा. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. यहुद्यांनी येरुशलेमहून याजक व लेवी यांना योहानला आपण कोण आहात असे विचारावयास पाठविले, तेव्हाची त्याची साक्ष हीच आहे. त्याने कबूल केले, नाकारले नाही. मी ख्रिस्त नाही असे त्याने कबूल केले. तेव्हा त्यांनी त्याला विचारले, तर मग आपण कोण आहात? एलिया आहात काय? तो म्हणाला, मी नाही. आपण तो संदेष्टा आहात काय? त्यावर त्याने नाही असे उत्तर दिले. ह्यावरून ते त्याला म्हणाले, ज्यांनी आम्हास पाठवले त्यांना आम्ही उत्तर द्यावे म्हणून आपण कोण आहात हे सांगा. स्वतःविषयी आपले काय म्हणणे आहे? तो म्हणाला, यशया संदेष्ट्याने सांगितल्याप्रमाणे परमेश्वराचा मार्ग नीट करा असे अरण्यात ओरडणाऱ्याची वाणी मी आहे. आता पाठवलेली ही माणसे परुषांपैकी होती. त्यांनी त्याला विचारले, आपण ख्रिस्त नाही, एलिया नाही व तो संदेष्टाही नाही, तर बाप्तिस्मा का करता? योहानने त्यांना उत्तर दिले, मी पाण्याने बाप्तिस्मा करतो. ज्याला तुम्ही ओळखत नाही असा एक तुम्हामध्ये उभा आहे. तो माझ्या मागून येणारा आहे. त्याच्या पायतणाचा बंद सोडावयास मी योग्य नाही. यार्देनच्या पलीकडे बेथानीत योहान बाप्तिस्मा करीत होता, तेथे ह्या गोष्टी घडल्या. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.